Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत जर हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार एखाद्या प्रॉपर्टीचे वाटप झाले आहे आणि त्या वाटपात एखादा हिस्सेदार डावलला गेला तर काय परिणाम होईल, तर याबद्दल आपण माहिती पाहूया. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया याबद्दल माहिती. जर वाटप झालेले आहे एखाद्या प्रॉपर्टीचे आणि त्या वाटपात एखादा सहहिस्सेदार वगळला गेला असताना वाटपाला अंतिम स्वरूप दिले गेले तर ते वाटप शून्य निहाय मीन्स व्हॉइडेबल होते. त्यामुळे ते वाटप पुन्हा केले जाणे आवश्यक असते. इतकेच नाही तर जर गर्भात मूल असेल, एखाद्या स्त्रीच्या गर्भात मूल असेल आणि ती सहहिस्सेदार असेल आणि ते वाटपानंतर ते मूल जन्माला आले तरी फेरवाटप केले जाते. आणि तर फ्रेंड्स, ही होती जर प्रॉपर्टीचे वाटप झाले आणि त्या वाटपामधून एखाद्या सहहिस्सेदाराला वगळण्यात आले तर त्याबद्दलचे उत्तर. Thank you.